आदितीनं घरी सांगितलं की तिला अमेयचा कसा मेसेज आला आणि तिचे सासू सासरे काय म्हणाले. तिच्या घरी पण सगळ्यांना खूप आश्चर्य वाटत होतं. कोणी असं कसं असू शकतं? नवरा कितीही कामात असला तरी तो एक फोन तर करूच शकतो. 6 महिने तो परदेशात चाललाय तर त्याला साधं बायकोला भेटून जावंसं वाटलं नाही? आणि आपली बायको, आपली सून ते अशी माहेरी कशी ठेवू शकतात? काहीतरी गौडबंगाल वाटतं. त्यांनी पण तिच्या सासू सासऱ्यांना फोन केला तर तेच सांगितलं. तिचे मम्मी पप्पा म्हणाले, पण अहो आदितीला भेटून तर जायचं होतं त्यांनी. साधा एक फोन केला नाही त्यांनी या 10 दिवसात. तिनं केला तरी फार बोलले नाहीत ते. आमचासुद्धा फोन घेतला नाही. तुम्ही नक्की काही लपवत तर नाही ना? त्याचे वडील म्हणाले, नाही हो, तसं काही नाही. आम्ही लवकर येऊ परत गावावरून आणि तिला घेऊन जाऊ. आमचा जमिनीचा जरा वाद चालू आहे, त्यामुळं आता गावी जावं लागतंय. लवकर ते काम आम्ही मिटवून येऊ. तुम्ही काळजी करू नका. अमेयने नंतर फोन केलाच नाही. आदितीच्या घरच्यांच्या मनात भलते सलते विचार येत होते. तरी आदितीचे पप्पा म्हणाले की ते म्हणतायत ना की गावावरून आले तेव्हा हिला घेऊन जाणार. आपण आत्ताच पटकन काहीही निष्कर्ष काढूयाला नको. काही दिवस बघू अजून काय आहे त्यांचं वागणं ते. नाहीतर डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊया. आदिती म्हणाली, पप्पा मला तर नेहमी असं वाटतं की त्याला माझ्यात अजिबात इंटरेस्ट नाही. त्यानं जबरदस्ती तर हे लग्न केलं नाही ना? पप्पा म्हणाले, आदितीनं आपण आधी पूर्ण शहानिशा करूया. थोडा वेळ जाऊ दे. आपण त्यांची पुन्हा चौकशी करूया. बघूया मग. आणि तू अजिबात टेन्शन घेऊ नको. आम्ही आहोत ना. आदिती म्हणाली, हो पप्पा. आदिती हो तर म्हणाली, पण तिचं मन तिला सांगत होतं की अमेयला तिच्यात इंटरेस्ट नाही. तिचं स्वप्न तुटल्यासारखं वाटत होतं. माझा नवरा कसा असावा यावरून मुलींच्या कितीतरी मोठ्या लिस्ट असतात. मला तर फक्त माझ्यावर प्रेम करणारा मुलगा हवा होता. एकच तर इच्छा होती देवा माझी. मी किती प्रेम करते त्याच्यावर, पण हा का नाही करत? याच्या जीवनात मला खरंच काही स्थान आहे की नाही? याला माझ्यात जर इंटरेस्ट नाही तर शारीरिक जवळ तरी का केली मग त्यानं? किती वेदना होतात सांगू देवा, जेव्हा कळतं की आपण ज्यावर प्रेम करतो, पूर्ण आयुष्य त्याच्यासोबत घालायचं ठरवतो आणि कळतं की त्याला इंटरेस्ट नाही आपल्यात. घरच्यांचं मत काहीही असो, पण मला माहीत आहे असं काही आहे जे तो सांगत नाही. काहीतरी नक्कीच आहे.
अमेय, तुला जरी सांगायचं नसेल तरी मी तपास लावूनच राहील की नक्की काय चालू आहे तुझ्या मनात. तिनं ठरवलं की बघू आज त्याचा फोन येतो का नाही ते, नाहीतर उद्या त्याच्या मित्राला फोन करूया. आदितीनं त्या दिवशी वाट पाहिली. अपेक्षेप्रमाणे त्याचा फोन आलाच नाही. तिनं लावला तेव्हा त्याचा फोन बंद येत होता. रात्रीच तिनं त्याच्या खास मित्रांची लिस्ट काढली. दुसऱ्या दिवशी अगदी नॉर्मल असल्यासारखं दाखवून ऑफिसला गेली. गेल्याबरोबर तिनं आधी लिस्टप्रमाणे फोन लावायला सुरुवात केली. तिनं आधीच ठरवलेलं की ती काय बोलणार आहे. तिनं फोन लावून विचारलं की अमेयचा काही कॉन्टॅक्ट होत नाही, तुमचा काही कॉन्टॅक्ट झाला का? एक दोन जणांनी त्यांना काही माहीत नाही म्हणून तिला सांगितलं. तिनं नंतर मग त्याच्या ऑफिसच्या मित्राला फोन लावला. त्याला पण सेम सांगितलं. तो म्हणाला की अजून काही दिसला नाही तो मला ऑफिसमध्ये, तो आला तर त्याला सांगू का? ती म्हणाली नाही, तसं काही अर्जंट नाही, मी करते अमेयलाच फोन परत. तो हो म्हणाला. आदिती विचार करत होती की जर हा नेदरलँडला गेलाय काल तर त्याच्या मित्राला माहीत असेल, मग त्याचा मित्र अजून हा आला नाही असं का म्हणाला? त्याचा मित्र विसरला असेल का? या सगळ्या गोष्टींनी आदितीचं डोकं फार दुखत होतं. कॅन्टीनला जाऊन तिनं एक चहा घेतला आणि तिचं काम करू लागली. थोड्या वेळानं तिला त्याच मित्राचा फोन आला. तो म्हणाला की अमेय आलाय बघा ऑफिसला, माझ्या सीटवरून दिसतोय मला, तुमचा कॉन्टॅक्ट झाला का? नसेल झाला तर मी फोन करू का त्याच्या सीटवर जाऊन? वहिनी वहिनी, तो तिला आवाज देऊ लागला, पण आदिती काही ऐकण्यापलीकडे गेलेली. काय बोलावं काही सुचत नव्हतं तिला. एवढं मोठं खोटं का आणि कशासाठी? इकडं त्यांच्या मित्राला वाटत होतं की आदितीला आवाज गेलाच नाही. फोन कट करून तो पुन्हा लावत होता, पण आदिती शॉक झालेली. एवढा मोठा धोका तिला सहन होत नव्हता. मित्रानं 5-6 फोन केले तिला. त्याचा 5वा फोन तिनं उचलला. तो म्हणाला, वहिनी काही प्रॉब्लेम आहे का? देऊ का त्याला फोन तिकडे जाऊन? धीर एकवटून ती म्हणाली की नाही, नका देऊ त्याला फोन आणि सांगू पण नका की मी फोन केलेला. तो म्हणाला की काही प्रॉब्लेम आहे का? ती म्हणाली नाही, त्याला सांगू नका माझ्या फोनचं, मी तुम्हाला थोड्या वेळात परत फोन करते. एवढं बोलून तिनं फोन ठेवून दिला. आदिती इतक्या शॉकमध्ये होती की तिच्या बाजूला तिच्या ऑफिसमधला कलिग येऊन बोलतोय हेही तिला कळालं नाही. त्या कलिगनं तिला पाहिलं आणि तिला पाणी प्यायला दिलं. ती जोरजोरात श्वास घेत होती. कोणीतरी तिला म्हणालं की डॉक्टरकडे जाऊया का? ती नाही म्हणाली. तरी त्यांनी डॉक्टरांना फोन करून तिच्या सीटवर बोलावलं. कोणी तिचा हात हातात घेऊन चोळत होतं, कोणी तिला वारा घालत होतं. ती तशी शॉक होती, कोणाला काही सांगत नव्हती. डॉक्टर आले आणि त्यांनी तिचा BP check केला.
तिचा बीपी लो झालेला. आराम करायला सांगून डॉक्टर निघाले. तिच्या टीमवाले तिला म्हणाले की घरी सोडतो तुला. ती म्हणाली, नाही नको, मी जरा वेळानं कॅबनं जाईल. सगळ्यांच्या आग्रहाला नाकारून ती तिथेच स्तब्ध बसली. डोक्यात विचार तेच चालू होते. एवढा मोठा धोका का आणि कशासाठी? माझं तोंड बघावं लागू नये म्हणून? काय कमी आहे माझ्यात जी याला माझी लाज वाटते? मी त्याला नको होती तर का केलं लग्न आणि काय आहे कारण? असे सगळे विचार तिच्या डोक्यात येत होते. ती खूप दुःखी, उदास झालेली. अमेयच्या या खोट्या बोलण्यानं आदितीची मनस्थिती पार ढासळून गेलेली. तिला काही सुचत नव्हतं. सगळं आयुष्य कसं धुसर वाटत होतं तिला. काहीही स्पष्ट नाही. कोणाच्या मनात काय चालू ते कळायला मार्ग नाही. आदिती लवकर घरी निघून गेली. घरच्यांना तिनं काही सांगितलं नाही, कारण तिचं तिलाच ते अजून मान्य करता येत नव्हतं. घरच्यांनी लवकर घरी यायचं कारण विचारलं तेव्हा फार काही काम नव्हतं अशी तिनं थाप मारली. तिच्या उदासीचं कारण जरी सगळ्यांना माहीत असलं तरी तिच्या उदासीनतेची छटा आज जास्तच गडद झाली आहे हे वहिनीच्या नजरेतून सुटलं नाही. रात्री जेवण झाल्यानंतर वहिनी आदितीच्या रूममध्ये गेली. आदिती फोनवर अमेयचं प्रोफाईल चेक करत होती. वहिनी येऊन तिच्या बाजूला बसली तरी तिला कळालं नाही, एवढी ती विचारात गुंग होती. वहिनीनं तिच्या खांद्यावर हात ठेवला. आदितीनं वळून वहिनीकडं पाहिलं. तिच्या डोळ्यातून आसू ओघळले. वहिनी म्हणाली, काय झालं आज आदू? ती म्हणाली, काही नाही गं वहिनी, तेच नेहमीचं, आठवून जरा दुःखी झाले. वहिनी म्हणाली की मी तुझी वहिनी कमी आणि मैत्रीण जास्त आहे. मला माहीत आहे काहीतरी असं आहे की ते तुला कळालं आहे, हो की नाही? ती म्हणाली, नाही गं वहिनी. वहिनी म्हणाली, अदू अगं सांग ना, मी तुला असं नाही बघू शकत. आपण काहीतरी मार्ग काढूया. सांग ना अदू, तुला माझी शपथ आहे. आदिती म्हणाली, वहिनी, अमेय नेदरलँडला गेलाच नाही. वहिनी शॉक होऊन म्हणाली, काय? आणि तुला कसं कळलं? मग तिनं त्याच्या ऑफिसच्या मित्रासोबत झालेलं बोलणं वहिनीला सांगितलं. वहिनीसुद्धा हे ऐकून खूप शॉक झाली. कितीतरी वेळ वहिनीला काय बोलावं सुचलं नाही. नंतर वहिनी म्हणाली की आदू, काहीतरी आहे जे लपवायला तो आणि त्याच्या घरचे खोटं बोलतायत. नेदरलँड्स फक्त एक बहाणा आहे. आदू म्हणाली, तेच तर वहिनी, पण काय? विचार करून डोक्याचा भुगा झालाय. वहिनी म्हणाली, तेच तर कळत नाही. जरा वेळानं वहिनी म्हणाली, तू त्याच्या ज्या मित्राला फोन केला होता तो कसा आहे? जर आपण त्याला काही हेल्प मागितली तर करेल तो? वहिनी म्हणाली की वाटतं आहे करेल, पण काय हेल्प मागायची आहे त्याला?
वहिनी म्हणाली की तू त्याला आता फोन करून उद्या भेटायचं सांग. भेटल्यावर आपण त्याला हे सगळं सांगू आणि विचारू त्याला काही कल्पना आहे का, किंवा अमेयच्या जवळील माणसाकडून तो ते काढू शकतो का. आदिती म्हणाली, अगं पण त्याला नीट माहीत नाही, डायरेक्ट अमेयला विचारलं तर? वहिनी म्हणाली की अगं तो सांगायच्या आधी खरं काय ते जाणून घेऊया, मग अमेयला भेटू, बघू तो खरं सांगतो का ते. असंही ते आधीपासून खोटं बोलत आहेत, आताही काही बहाणा केला तरी आपल्याकडं त्यांना सांगायला खरं असेल, मग त्याला कबूल करावंच लागेल. आदूला पटलं. तिनं लगेच फोन करून भेटायचं विचारलं. अमेयबद्दल थोडक्यात सांगितलं. मित्र भेटायला तयार झाला. आदिती म्हणाली, वहिनी तू येशील उद्या माझ्यासोबत? वहिनी म्हणाली, आदू तू नाही म्हणाली तरी मी येईल. आदू, यात तुझी काही चूक नाही. खोटं बोलणं, धोका देणं हे तो करतोय आणि त्याला काही फरक पण पडत नाही हे वागून. मग तू का स्वतःला एवढा त्रास करून घेत आहेस? तुला असं बघून आमचा जीव तुटतोय ग. आपण सगळं नीट करूया, पण तू अशी राहू नको. चुकीचं करणारा मस्त मजेत आहे आणि तू का अशी राहतेस? आदिती म्हणाली की मला पटतंय तुझं वहिनी, पण वाईट वाटतं ग, माझं प्रेम आहे त्याच्यावर. वहिनी म्हणाली की हो समजतं मला, पण आमचं पण तुझ्यावर प्रेम आहे आणि आम्ही तुला असं उदास नाही पाहू शकत. ती म्हणाली, ओके वहिनी, मी ट्राय करते. वहिनी म्हणाली की हो ना, मग चल झोपल्या झोपल्या लुडो खेळू. ती म्हणाली की वहिनी अगं दादा वाट पाहत असेल तुझी. ती म्हणाली की सांगितलं आहे मी तुझ्या दादाला की मी आज आदूसोबत झोपणार आहे. आदू म्हणाली काय? वहिनी मुद्दाम एवढंसं तोंड करून ए झोपू दे ना गं आदू मला असं म्हणत होती. वहिनीला असं पाहून आदितीला हसू आलं. मग दोघी मस्त लोळून हसत खिदळत लुडो खेळू लागल्या. थोड्या वेळासाठी तरी आदितीच्या चेहऱ्यावर स्माईल पाहून वहिनीला बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी ते अमेयच्या मित्राला भेटायला गेले. आदितीनं त्याला आत्तापर्यंत घडलेलं सगळं सांगितलं. ऐकून तो पण खूप शॉक झाला. तो म्हणाला की म्हणून तो काल इथं आहे सांगितल्यावर तुम्ही काही बोलत नव्हत्या, पण कळत नाही की तो एवढं मोठं खोटं कसं बोलू शकतो आणि का. आदिती म्हणाली की तेच कळत नाही, त्याच्या घरचे पण खोटे बोलतायत का हे जाणून घ्यायचंय आम्हाला. वहिनी म्हणाली की तुम्ही मदत कराल का आम्हाला? तो म्हणाला की हो नक्कीच, काय करू सांगा. वहिनी म्हणाली की आत्ता तर तुम्ही त्याच्या घरी फोन करून विचारा की तो कुठे आहे आणि त्याचा फोन लागत नाही वगैरे वगैरे. तो म्हणाला ओके. आदितीनं त्याला नंबर दिला. नंबर डायल केला त्यानं. फोन त्याच्या बाबांनी उचलला. त्यानं अमेयचा फोन लागत नाही म्हणून तुम्हाला लावला असं सांगितलं. तर त्याचे बाबा म्हणाले की थोड्या वेळाने कर परत, आमचा आत्ताच झाला फोन. लागत होता फोन त्याला.
तो म्हणाला की पण होता कुठे तो तेव्हा? त्याचे बाबा म्हणाले की तिकडेच होता तो घरी. तुम्ही एकाच ऑफिसमध्ये आहे ना रे? येईल की थोड्या वेळात ऑफिसला, तेव्हा भेट. तो हो म्हणाला. मित्र खूप शॉक झाला. तो म्हणाला की त्याचे बाबा पण खोटं बोलतायत. वहिनी, आदिती दोन्ही शॉक झाल्या. आदिती एकदम खूप शांत झाली. तिला रडू येत होतं, पण ती कशीबशी कंट्रोल करत होती. वहिनी म्हणाली की घरचे पण खोटं बोलत आहे तर, पण का, काय कारण आहे हे अमेयच सांगू शकतो. आपण अमेयलाच गाठूया आज. आदिती म्हणाली की नको ग वहिनी, तो खरं सांगेल असं वाटतं का तुला? रेड हँड पकडल्यावर बोलेलच तो. आधी आपण तो सध्या अजून कुठे जातो का तेही पाहूया, मग तिथेच रेड हँड पकडू. वहिनी त्या मित्राला म्हणाली की आज तो ऑफिसमधून निघाल्यावर आम्हाला एक फोन करा. तो हो म्हणाला. त्याचे आभार मानून तिथून बाहेर पडले. वहिनीनं सगळ्यात आधी तर तिला तिच्या एका मैत्रिणीच्या घरी नेलं. मैत्रीण त्यांना एका खोलीत एकटंच सोडून बाहेर चहा ठेवायला गेली. आदितीचा संयम सुटला आणि ती ढसाढसा रडू लागली. वहिनी आदितीला तंतोतंत ओळखत होती. तिला कधी कशाची गरज आहे हेही जाणत होती. आत्ताही आदितीला रडायचं आहे आणि त्यासाठी तिला एकट्यात नेणं आणि मनमोकळे रडू देणं गरजेचं आहे हे वहिनीला कळत होतं. म्हणून तर ती तिला तिच्या मैत्रिणीकडे घेऊन आलेली. ती शांत झाल्यावर वहिनीनं तिला चहा दिला. तिला म्हणाली की आदू बाळ, तुझी चूक नाही तर तू का रडत आहेस? मन मोकळं झालं ते बरंच आहे, पण ही वेळ रडण्याची नाही तर खरं काय ते जाणून घेण्याची आहे. त्यानं असं का केलं, कारण काय आहे, आधी त्याचा तपास करूया, मग त्याला जबाब विचारू. असा तसा सोडणार नाही मी त्याला आणि त्याच्या घरच्यांना. दुसऱ्यांना फसवून जगणं सोपं वाटतं अशा लोकांना, पण असं मी होऊ देणार नाही. त्यांना धडा शिकवू आपण. तू अजिबात नाराज होऊ नको, आम्ही आहोत तुझ्यासोबत. ती म्हणाली की चल आता आपण तपास करूया. त्यांनी मित्राला फोन करून कन्फर्म केलं की तो ऑफिसमध्येच आहे. रुमाल पूर्ण तोंडाला बांधून त्या बाहेर पडल्या, जेणेकरून त्यांना कोणी ओळखू नये. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा उर्वरित भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल. तो भाग बघायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.